आज उत्तमराव जानकर आले होते त्यांनी आपल्या भाषणामध्ये येणाऱ्या विधानसभेला युगेंद्र पवार हे बारामतीचे आमदार होती आणि मी माळशिरसचे आमदार होईल असं वक्तव्य त्यांनी केलं कसं बघता या वक्तव्याकडे ते काय आज त्यांचा वाढदिवस होता त्यांना वाढदिवसाचे खूप शुभेच्छा दिले पण एक उत्साह असेल त्याच्यामुळं ते बोलून गेले असते शेवटी तो निर्णय महाविकास आघाडी आपले सगळे मित्रपक्ष आणि आदरणीय साहेबांचा आहे दादा आता विधानसभा तोंडावर येते आणि सातत्यानं विधानसभेसाठी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून तुमचं नाव पुढे येत आहे एक युवा चेहरा म्हणून तुम्हाला संधी युवकांकडून मिळावी असं पवारसाहेबांकडं लोकांनी पत्र दिलं होतं तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत जर पवार पवारसाहेबांनी तुम्हाला संधी दिली तर त्या संधीचं सुद्धा तुमच्याकडून केलं जात काय जर तर हे प्रश्न आहेत उद्या जर संधी मिळाली तर आपण तेव्हा बघू पण लोकांकडून तर ही मागणी आली पाहिजे जर लोकांची इच्छा असेल तर मग त्यांच्यासाठी आपण काम करायचंय की नाही सगळ्यांशी बोलून आपल्याला ठरवावं लागेल कशा पद्धतीने तयारी केली तयारी केली तर परत जर तरचे प्रश्न आहेत उद्या जर तिकीट मिळालं तर आपण बघू भावी आमदार म्हणून फ्लेक्स घोषणा पण चालू होत्या आपले सगळे कार्यकर्ते नवीन रॅली निघाली सगळे नवीन एक रॅली निघाली होती आणि या रॅलीमध्ये एक पोस्टर सगळ्यांच आकर्षण ठरत होते त्यामध्ये भावी आमदार म्हणून तुमचे पोस्टर सगळ्यात जास्त व्हायरल होताना दिसत होते काय आमचे सगळे कार्यकर्ते नवीन आहेत मी पण नवीन आहे प्रें आम्ही सगळे तरुण आहोत उत्साह पण सगळ्यांमध्ये जास्त आहे काहीतरी ते